नमस्कार, जय महाराष्ट्र. आज सुरुवात मुलांना शाळेत सोडून, मुलग्याला फक्त, कारण की तोच जातो शाळेमध्ये, मुलगी अजून जात नाही. आणि इकडे सध्या काळी मिरी काढायला चालू आहे, म्हटलं त्याची प्रोसेस दाखवू तुम्हाला. चला तर मग, ही आहे काळी मिरी, ती जी तुडवून काढतात, कारण की मसाल्याचा पदार्थ आहे आणि तिखट आहे, त्याच्यामुळे पायाचा वापर होतो जास्त करून. आणि म्हणजे जुनी पद्धत आहे पायाने काढण्याची, नवी पद्धत आता मस मशीन आलेलं आहे, सगळ्या कामासाठी मशीन आहे. ही जेव्हा पायाने करतो त्याच्यामुळे घाण जास्त असते, कारण की देठ पीठ भरपूर तुटतात, ते साफ करावे लागतात जास्त. आणि जेव्हा मशीनमध्ये घालतो तर एवढी मेहनत लागत नाही. त्याच्यानंतर भर उन्हामध्ये तुम्हाला वाळत घालायचं आहे, पण सिमेंटवरती, प्लास्टिकवरती घालायला चालत नाही, पाणी सुटतं. मग दुसऱ्या दिवशी लगेच काळी पडते मिरी जेव्हा सिमेंटवर घालतो तेव्हा. ही दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे आणि तो एकदम तयार झालेली आहे काळी मिरी. ही तुम्ही विकण्याच्या लायक झालेली आहे. आणि तुम्ही खोकला विकला असला तर ही काळी मिरी दोन तोंडात जरी घातला तरी चालतं आणि त्याच्यावरती गरम पाणी प्यायचं, तुमचा खोकला कायमचा निघून जाईल. आणि ह्या आहे मशीन जी नवी पद्धत आहे, आता भातासारखीच आहे. एका साईडनं भात घालतो तसंच काळी मिरी घालतायत आणि दुसऱ्या साईडनं देठ बाहेर पडतायत आणि एका साईडून मिरी बाहेर पडते आहे. अशी आहे या मिरीची स्टोरी. आणि सगळी मला मेसेज करतायत, कॉल करतायत, प्लीज कॉल करू नका आणि मेसेंजरमध्ये मेसेज करू नका. तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, मी त्याचं उत्तर तुम्हाला नक्की देईन पुढच्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला काही डाऊट असला तरी. आणि मी महाराष्ट्रीयन आहे, मी सगळ्यांना सांगितलेलं आहे, मी कोल्हापूरचे आहे. कोल्हापूर हे हा माझा जिल्हा आहे आणि.